नमस्कार, Mayuri's Kitchen Recipe आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त झणझणीत मिरची टोमॅटोचा ठेचा बनवणार आहोत. अगदी तोंडाला चव आणणारा टेस्टी असा हा ठेचा तयार होतो. एकदा नक्की करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ठेचा बनवण्यासाठी एका लोखंडी तव्यामध्ये मी आठ दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या तिखट हिरव्या मिरच्या आहेत, तुम्ही कमी तिखट मिरच्यासुद्धा वापरू शकता. मिरच्या आपल्याला थोड्या डाग पडेपर्यंत तव्यावर परतवून घ्यायच्या आहेत. मिरच्यांची देठं तुम्ही काढलीत तरी चालतील आणि थोडे थोडे कट लावून घ्यायचे आहेत मिरच्या, नाहीतर गरम झाल्यानंतर ह्या फुटतात. हे पहा, थोडेसे डाग आल्यानंतर यामध्ये मी दोन तीन चमचे तेल घालून घेते. छोटे दोन तीन चमचे यामध्ये तेल घातल्यानंतर आपण पुन्हा थोडे परतवून घेऊयात. गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि तेलामध्ये ह्या मिरच्या अशा पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. अशा तळून घेतल्यामुळे ह्या जास्त तिखट लागत नाहीत आणि छान लागतात. हे पहा, मिरच्या थोड्याशा तळल्यानंतर यामध्ये आपण वीस ते पंचवीस पाकळ्या लसणाच्या घालून घेऊयात. लसूण घातल्यानंतर एक चमचाभर जिरं घालून घेऊयात आणि हे दोन्ही आपल्याला अर्धासा मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. लसूण आणि जिरं छान परतल्यानंतर यामध्ये आपण दोन टोमॅटो घालून घेऊयात. मीडियम साईजचे दोन टोमॅटो मी घातलेले आहेत. टोमॅटो घातल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता हे सगळं आपल्याला मोठ्या गॅसवरती परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे, कारण कमी गॅसवरती परतवलं तर टोमॅटोला पाणी सुटेल आणि टोमॅटो जास्त शिजेल. हे टोमॅटो आपल्याला जास्त शिजू न देता मोठ्या गॅसवरती दोन तीन मिनटं परतवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा, टोमॅटोसुद्धा परतवून झालेला आहे, अजिबात पाणी सुटलेलं नाही. आता हे आपण थंड करून ठेचा ठेचून घेऊयात. आता हा ठेचा तुम्ही थंड झाल्यानंतर असाच तव्यावर सुद्धा खरडवून घेऊ शकता, पण मी हा खलबत्त्यात करून घेणार आहे, त्यासाठी मी हा खलबत्त्यामध्ये काढून घेते. खलबत्त्यामध्ये काढून घेतल्यानंतर एक मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून पूर्णपणे निथळवून घ्यायचे आहे.
कोथिंबीर यामध्ये घालून हा ठेचा आपण ठेचून घेऊयात. खरंच खूप झणझणीत आणि टेस्टी हा ठेचा तयार होतो. मस्त एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपीचे अपडेट मिळतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.